वेड. एक तर तुझं ते गोड असणं, एक तर तुझं ते गोड असणं आणि त्यात तुझ्या नजरेचं ते गूढ वागणं. तूच सांग का वेड लावणार नाही, तूच सांग का वेड लावणार नाही तुझ्या गालातल्या खळीचं असं खुलणं. शेवटी वेड वेड म्हणजे तरी काय ग, शेवटी वेड वेड म्हणजे तरी काय ग, तू सोबत नसताना सुद्धा तुझ्याशी दिलखुलास बोलणं, तू सोबत नसताना सुद्धा तुझ्याशी दिलखुलास बोलणं आणि तू सोबत असताना ओठांचं गप्प बसणं आणि त्यातच तुझ्या चेहऱ्यात चंद्राचं ते हळूच दिसणं, आणि त्यातच तुझ्या चेहऱ्यात चंद्राचं ते हळूच दिसणं. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कवितांच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.